pimpari-चिंचवड महापालिका वर्धापना दिनानिमित्त थेरगाव येथील वेरॉक वेंगसकर cricket अकॅडमीच्या मैदानावर झालेल्या cricket सामन्यात आयुक्त संघाने 2 सामन्यात महापौर संघ आणि पत्रकार संघांवर विजय मिळवला. आयुक्त संघाचा पहिला सामना पत्रकार संघाबरोबर खेळविण्यात आला. पत्रकार संघाने प्रथम फलंदाजी करताना मर्यादित 12 षटकात सर्व बाद 45 धावा केला. पत्रकार संघाकडून बापू ओव्हाळ यांनी सर्वाधिक 17 धावा ठोकल्या. या सामन्यात आयुक्त संघातील सुनील रेणुसे यांच्या उत्कृष्ट फलंदाजीमुळे आयुक्त संघाने 5 षटकात 45 धावांचं लक्ष्य गाठून पत्रकार संघावर 10 गडी राखून विजय मिळवला. दुसरा सामना आयुक्त संघ विरुद्ध महापौर संघात खेळवला गेला. प्रथम फलंदाजी करताना महापौर संघाने 12 षटकात 6 बाद 87 धावा केल्या. महापौर संघाकडून माजी उपमहापौर डब्बू आसवाणी यांनी सर्वाधिक धावा केल्या. आयुक्त संघाने विजयी लक्ष्य 10 षटकात पार करून महापौर संघावर मात केली.